माजी सैनिक व आरोग्य सेवक संजय पाटील यांचा विद्यामंदिर शिंपे येथे भव्य सत्कार. आई आणि शिक्षक हेच पहिले गुरु. शाहूवाडी तालुक्यातील विद्यामंदिर शिंपे येथे माजी सैनिक व आरोग्य सेवक संजय पाटील यांची जिल्हा मध्यवर्ती आरोग्य सहकारी सोसायटी लिमिटेड कोल्हापूर संचालकपदी निवड झाल्याबद्दल विद्यामंदिर शिंपे येथे भव्य सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाला शाळेतील शिक्षक वर्ग, कर्मचारी वर्ग आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित राहिले. कार्यक्रमाच्या प्रारंभी संजय पाटील यांचा मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ, शाल, नारळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पाटील यांनी आपल्या मनोगतातून आई आणि शिक्षक हेच आपले पहिले गुरु या विचारांचा विशेष उल्लेख केला. त्यांनी सांगितलं की जीवनात मिळालेले संस्कार आणि शिक्षण हाच यशाचा पाया आहे आणि तो आईकडून व शाळेतील शिक्षकांकडून मिळतो. विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलांचा सन्मान व शिक्षकांचा आदर हा आयुष्यभर जपावा, असंही त्यांनी सांगितलं. सैनिक सेवेतून आरोग्य सेवेत आणि आता सहकारी क्षेत्रात काम करताना मिळालेला हा सन्मान हा वैयक्तिक नसून संपूर्ण गाव व तालुक्याचा जनतेचा असल्याचं पाटील यांनी स्पष्ट केलं. ग्रामीण भागातील आरोग्य सुविधा आणि सहकारी क्षेत्रातील पारदर्शक कामकाजासाठी प्रयत्नशील राहण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतं, कविता वाचन व सांस्कृतिक सादरीकरण करून वातावरण रंगतदार केलं. मान्यवरांनीही त्यांच्या कार्याची दखल घेऊन भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिक्षकांनी तर आभार प्रदर्शन मुख्याध्यापकांनी केलं. VISHAL KRANTI NEWS प्रतिनिधी राहुल पाटील.